मी Asmita Rahul Bagde, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष तथागताला त्या ठिकाणी ज्ञान संपादन झाले आणि त्याच अनुषंगाने मी पिंपळ वृक्ष ही कविता लिहिलेली आहे. तरी कृपया आपण माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. कोवळी पिंपळ पर्ण भासती सुंदर, कोवळी पिंपळ पर्ण भासती सुंदर, हिरवा निसर्ग रंग भरतो सुंदर, हिरवा निसर्ग रंग भरतो सुंदर. पानाचा आकार हृदयासमान, पानाचा आकार हृदयासमान, शांतीचा संदेश देतो महान, शांतीचा संदेश देतो महान. भव्य वृक्ष दिसतो भारदस्त, भव्य वृक्ष दिसतो भारदस्त, देई मानवा प्राणवायू ओतप्रोत, देई मानवा प्राणवायू ओतप्रोत. पान फुलं मूळ सर्व उपयुक्त, पान फुलं मूळ सर्व उपयुक्त, वंदनीय हा बोधिवृक्ष जीवनाचा अमोल प्रतीक, वंदनीय हा बोधिवृक्ष जीवनाचा अमोल प्रतीक. जणू प्रकृतीची माया, जणू प्रकर प्रकृतीची माया, प्राणीमात्रा अनुभवतात आशीर्वादाची छाया, प्राणीमात्रा अनुभवतात आशीर्वादाची छाया. सूर्यकिरणांनी पानांना सोनेरी स्पर्श दिला, सूर्यकिरणांनी पानांना सोनेरी स्पर्श दिला, पावसाच्या थेंबांनी मातीला गारवा मिळाला, पावसाच्या थेंबांनी मातीला गारवा मिळाला. ज्ञानाचा प्रकाश मिळाला तथागत बुद्धाला, ज्ञानाचा प्रकाश मिळाला तथागत बुद्धाला, शांती समाधान पिंपळाच्या छायेत मिळाला, शांती समाधान पिंपळाच्या छायेत मिळाला. धन्यवाद.